जनावर जनावरच असते. जनावर हे जनावरच असते. चावायचे तर चावणार, आपण त्याचे अन्न असू तर खाणार, घाबरवण्यासाठी दात विचकणार, छेड काढली तर खुन्नस धरणार, वाटेत येणार नाही, वाटेला जाणार नाही, पण कोणी वाट अडवली तर सोडणार नाही. प्रेमात असेल तर चाटणार, आपल्या सहवासात राहणार. जनावर हे ॲनिमल असते, ते जनावरासारखंच वागणार असते, माणसासारखं वागणारच नसते. म्हणून जनावर भरवशाचे असते. पण माणूस, माणसाचे काही सांगता येत नाही हो. दिसतो तो माणूस, पण कधी कधी बनतो जनावरही. अगदी जनावरांनाही लाज वाटेल असे जनावर बनतो. म्हणून म्हणून काही माणसांपेक्षा जनावरे जास्त भरोशाची असतात हे निश्चित.